Smart Ahmednagar news.
शेतकऱ्यांना कापसाच्या अजित एकशे पंचावन्न बी बियाण्यासाठी मोठी टंचाई निर्माण झाली. अनेक ठिकाणी दुप्पट पैसे घेऊन शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट चालू आहे. तात्काळ हे थांबलं पाहिजे. प्रशासनाने यावर लक्ष दिले पाहिजे. शेतकऱ्यांची लूट आम्ही खपवून घेणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. तात्काळ ही नौटंकी हुकुमशाही बंद करा. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आज संकटात. खुलेआम शेतकऱ्यांच्या बियाणाचा अकोला जिल्ह्यात काळाबाजार. अनेक भागात बी बियाण्याचे किमतीत प्रचंड वाढ करून शेतकऱ्यांची लूट मोठ्या प्रमाणात चालू आहे. अनेक कास्तकार रोज बी बियाण्यासाठी कृषी केंद्रावर चकरा मारत लाईनीत उभे आहेत. अनेक शेतकरी याला कंटाळले. दिवसभर कृषी केंद्रावर लाईनीत लागून सुद्धा बी बियाणं भेटत नाही. इथल्या प्रशासनाला हे दिसत नाही का? कुंभकर्णासारखी झोपी गेलेलं हे प्रशासन जागी होणार का नाही? तात्काळ या घटनेकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष दिले पाहिजे. संपूर्ण कृषी विभाग यांच्याकडे चौकशी केली पाहिजे. बियाणे उत्पादक कंपन्यांनी यावर्षी बी बियाण्याची पुरवठा कमी केला का कमी केला? शेतकऱ्यांना दरवर्षी बी बियाणं लागते, तोच पुरवठा तुम्ही कसा काय कमी केला? कोणाच्या सांगण्यावरून कमी केला? ही सर्व चौकशी झाली पाहिजे आणि तात्काळ शेतकऱ्यांना बी बियाणं खतं उपलब्ध झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची गोरगरीब कास्तकाराची लूट थांबली पाहिजे ही मागणी करतो. अन्यथा तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट. जय जवान, जय किसान.
गेल्या तीन ते चार दिवसापासून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अजित एकशे पंचावन्न बियाण्यासाठी लाईन लागण्याची परिस्थिती निर्माण झाली. खत आज अकोला जिल्ह्यात अवेलेबल नाही, शेतकऱ्यांना बी बियाणं अवेलेबल नाही. सात तारखेला मिरुग आहे, तरी सुद्धा आज शेतकऱ्यांच्या घरात हे बियाणं अवेलेबल नाही. तात्काळ या घटनेकडे लक्ष देऊन माननीय जिल्हा अधिकारी साहेबांनी शेतकऱ्याच्या या समस्या लक्षात घेत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावे हे आम्ही मागणी करतो आणि तात्काळ यावर मोठी भूमिका घेऊन अकोला जिल्ह्यात हा बियाण्याचा साठा बलावून शेतकऱ्यांना बी बियाणं पोचलं पाहिजेत यासाठी हा पुढाकार घ्यावे हे आम्ही मागणी करतो. आज जरी अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांना कास्तकारांना बी बियाण्यासाठी तीन तीन चार चार घंटे जरी लाईनीत उभं राहावं लागत असेल तर यापेक्षा दुर्दैवी घटना नाही. अरे, जगाचा पोषणा शेतकरी राजा आज उन्हातानात उपाशी तापाशी बी बियाण्यासाठी, खतासाठी मोठ्या प्रमाणात दिवसभर उपाशी राहून लाईनीत लागते. यावर गांभीर्याने घेऊन माननीय जिल्हा अधिकाऱ्यांनी अधिकारी साहेबांनी लक्षात घेऊन तात्काळ शेत शेतकऱ्यांना यातून मुक्त करावे हे आम्ही मागणी करतो. अन्यथा मोठं आंदोलन येत्या दोन दिवसात आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. शेतकऱ्यांना तात्काळ या संकटातून मुक्त केलं पाहिजे हे मागणी करतो. जय जवान, जय किसान.